पाकसोबत क्रिकेट खेळणं हा देशद्रोह. मॅचमुळे पाकिस्तानला किमान 1000 कोटी मिळाले, संजय राऊतांचा आरोप. तर भारतीय संघाची इच्छा नसताना सरकारनं क्रिकेट खेळण्यास भाग पाडल्याचं गावस्करांनी सांगितलं, राऊतांची माहिती. तर विजयानंतर टीम इंडियाचा कॅप्टन सूर्यकुमारनं हस्तांदोलन केलं नाही. रडक्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची आशियाई क्रिकेट परिषदेकडे तक्रार. टॉस नंतरही पाक कॅप्टन सोबत हस्तांदोलन टाळलं. सूर्यकुमारच्या कृतीचं मात्र भारतीयांकडून कौतुक. देवाभाऊ शिवरायांचा आदर्श घेतील असं वाटत होतं, मात्र ते शेतकऱ्यांकडे ढुंकूनही पाहत नाहीयेत. Nashik मधल्या आक्रोश मोर्चातून शरद पवारांचा मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा. एसटी प्रवर्गातील समावेशासाठी बंजारा समाजाचा जिल्हा जिल्ह्यात विराट मोर्चा. जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात हजारो बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी. बंजारा बंजारा आम्ही एक आहोत, बंजारा मोर्चामध्ये आमदार धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. तर मुंडेंच्या वक्तव्याला बंजारा समाज बांधवांचा विरोध. नवरात्रीनंतर राज ठाकरे कोकणाचा दौरा करणार. वैभव खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर मनसेला नव्या चेहऱ्याची आता गरज, लवकरच घोषणा होण्याची शक्यता. राजकारणातून संन्यास घेतलेला नाही, मोहित कंबोज यांचं स्पष्टीकरण. मला मिळालेल्या 5 SRA प्रकल्पांची नावं सांगा, अन्यथा राजीनामा द्या, कंबोज यांचं वर्षा गायकवाड यांना आव्हान. ट्रक ड्रायव्हर अपहरण प्रकरणात आता पूजा खेडकरच्या वडिलांचं नाव. दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखेनं अपहरण केल्याचं निष्पन्न. तर कारवाईसाठी आलेल्या पोलिसांच्या अंगावर पूजा खेडकरच्या आईनं सोडलं कुत्रं. मनोरमा खेडकरांवर गुन्हा दाखल. इंदापूरमधील पूरस्थितीची कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडून पाहणी. पंचनाम्यानंतर नुकसानग्रस्तांना मदत मिळणार, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, कृषी मंत्र्यांचं आश्वासन. 1974 नंतर जे आंदोलन झालं त्याचा हेतू तपासा, दिल्लीतील पोलीस संशोधन आणि विकास विभागाला अमित शहांचे आदेश. तर आंदोलनामागचं फंडिंग शोधण्याचा गृहमंत्री अमित शहांचा प्रयत्न. Beed च्या आष्टीतील लिंबोडी तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं पूरस्थिती. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांचं हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं रेस्क्यू ऑपरेशन. NDRF सैन्य दलाच्या माध्यमातून बचाव कार्य. Beed मधील शाळा कॉलेजना उद्या सुट्टी जाहीर. एल्फिन्स्टन पुलाचा रेल्वे रुळावरून जाणारा भाग हटवण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे मार्गावर 3 ते 4 मेगा ब्लॉक घ्यावे लागणार. रेल्वे प्रशासनाचं नियोजन सुरू.
वनताराकडून कायद्याचं काटेकोर पालन होत आहे, प्रतिमा मलिन करू नका. एसआयटीच्या अहवालानंतर सुप्रीम कोर्टानं वनतारावरचे आरोप फेटाळले. अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं 17 सप्टेंबर रोजी दर्शन बंद. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्भगृहाच्या स्वच्छतेसाठी दर्शन बंद, तर लांबून आलेल्या पर्यटकांसाठी देवीचं दर्शन उपलब्ध असणार. तुळजाभवानी देवीच्या दर्शन शुल्क वाढीला पाळीकर पुजारी मंडळाचा विरोध. पंढरपूरच्या धर्तीवर व्हीआयपी आणि पेड दर्शनवर बंदी घालण्याची मागणी. दसऱ्याच्या काळात व्हीआयपी दर्शन पूर्णतः बंद करण्याचीही केली मागणी. साताऱ्यातील कास पुष्प पठारावर पर्यटकांची तोबा गर्दी. पावसानं उघडीप दिल्यानं कास पठार फुललं. विविध रंगी दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची झुंबड. वक्फ सुधारणा कायद्यातील काही तरतुदींना स्थगिती. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. वक्फ नियुक्तीसाठी 5 वर्ष मुस्लिम असण्याच्या अटीवर आता बंदी. झारखंडमध्ये नक्षलवाद्यांविरुद्धच्या मोहिमेत सुरक्षा दलांना मोठं यश. 1.35 कोटींचे बक्षीस असलेली 3 नक्षलवादी ठार. सीआरपीएफ, कोब्रा बटालियन आणि पोलिसांची मोठी कारवाई.